पुन्हा एकदा दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आलंय. या संदर्भात अमोल मिटकरींना विचारलं असता पांडुरंगाच्या मनात असल्यास दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असा दावा अमोल मिटकरींनी केलाय.
100% बदलतील. दोन भाऊ अनेक वर्षानंतर एकत्र येत असतील तर राजकीय समीकरणावर त्याचा परिणाम होणारच आहे. मग कमजोर कधी समजतच नाही कोणाला, परिणाम होणार.
बहीण भाऊ कधी एकत्र येतील maharashtra त?
पांडुरंगाची इच्छा असली तर आषाढी एकादशीपर्यंत तेही होईल. अजून तसा काही प्रस्ताव असल्याचं कळलेलं नाही, पण 10 तारखेला पक्षाचा मेळावा पुण्याला होतोय, त्यामुळं 10 तारखेपर्यंत आपण वाट बघा.
दरम्यान अमोल मिटकरींनी केलेल्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी त्यांचे कान टोचले. पक्षातील वरिष्ठांनी भूमिका मांडल्यानंतर त्यावर बोलण्याची गरज नसून मिटकरींनी जपून वक्तव्य करावीत असा सल्ला तटकरेंनी दिलाय.
राज्यातल्या जनतेने आमच्यावरती शिक्कामोर्तब केलं आहे आणि राज्यामध्ये आता NDAच्या सरकारमध्ये आम्ही देशात आहोत, राज्यामध्ये mahayuti च्या सरकारमध्ये आहोत. हा आमचा निर्णय अधोरेखित आहे, याच्यात जराही बदल होणे नाही. अशा घेतलेल्या भूमिकेला ज्यांना यायचं असेल त्यांनी यावं असं मी काल सांगितलं, त्यामुळे तो प्रश्न उद्भवत नाही. अमोल मिटकरींनी सुद्धा सल्ला आहे की त्यांनी वक्तव्य जपून करावेत, पक्षाचे प्रवक्ते आहेत, त्यांना मी जाणीव करून देतो की पक्ष आणि पक्षाची भूमिका एकदा पक्षाच्या अध्यक्षांनी मांडल्याच्यानंतर पुन्हा कोणी बोलण्याची आवश्यकता नाही.